नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वोत्तम अभिनयाने प्रेक्षकांच्या हृदयावर वर्षानुवर्ष राज्य करणाऱ्या अनेक दिग्गज कलाकारांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने मनोरंजन विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली. अशातच एका दिग्गज मराठी अभिनेत्रीच्या निधनाने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला होता. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत त्या अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, ती दिग्गज मराठी अभिनेत्री म्हणजेच प्रेमा किरण. वयाच्या 61व्या वर्षी त्यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. मुंबईत त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने अख्खी मराठी सृष्टी हळहळली. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत धूमधडाका, दे दनादन, माहेरचा आहेर, सौभाग्यवती अशा अनेक सुप्रसिद्ध चित्रपटात लक्षवेधी भूमिका साकारत प्रेक्षकांच्या हृदयात स्थान निर्माण केलं होतं. मात्र त्यांचा शेवट हे खूपच भयानक झाल्याने मनोरंजन विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे प्रेमा किरण यांना भावपूर्ण श्रद्धांजली. नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.